लावा रटावून भेटलं पाहिजे ना ते.
काय तर महाराष्ट्रातला आज सर्वदूर शेतकरी जवळपास रोजच्या पाच ते सहा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. याच्यावर कोणी बोलायला तयार नाही भावांनो. आणि तुम्हाला माहिती सांगतो, तुमचं कोणीच ऐकायला तयार नाही. तुम्ही मेले तरी ऐकत नाहीत आणि नाही मेले तरी ऐकत नाहीत. एक एक अभिनेता किंवा एक ऍक्टर जेव्हा गळफास घेतो ना,
चिंता नका.
ओ थांबा, ओ थांबा, आता एकही गाडी जाऊ देऊ नका बरं का. गाडी जर गेली आमच्या अंगावून जाईल आम्ही. हिंगोली जिल्हा ओला दुष्काळ जाहीर हिंगोली जिल्हा ओला दुष्काळ जाहीर.
झालाच पाहिजे.
हिंगोली जिल्हा ओला दुष्काळ जाहीर. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत. शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा. शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा. शेतकरी शेतमजूर एकजुटीचा. शेतकरी शेतमजूर एकजुटीचा.
विजय असो.
शेतकरी शेतमजूर एकजुटीचा. शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत. शेत शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमुक्ती, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमुक्ती. तुम्ही आमच्या मरणाकडे लक्ष द्यायला तयार नाही आहात, म्हणून या ठिकाणी आमचं सरण आम्ही आमच्या हाताने या ठिकाणी रचलेलं आहे. म्हणून या सरणावर बसून या ठिकाणी आम्ही महाराष्ट्रातल्या सरकारला या ठिकाणी सांगणार आहोत की तुम्ही मायबाप आहेत, तुम्ही खुर्चीवर यायच्या पहिले शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं. आज तुमचं आश्वासन कुठं आहे? आज आम्हाला गरज आहे, आज तुम्ही आम्हाला शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून त्या ठिकाणी उभारी देण्याचं काम करायला पाहिजे. का तर सरकार हे मायबापाच्या भूमिकेमध्ये असतं, परंतु भावांनो हे सरकार शेतकऱ्यांकडे त्या ठिकाणी कानाडोळा करत आहे, शेतकऱ्यांना गृहीत धरण्याचं काम करत आहे. एकीकडे व्यापाऱ्यांचं, उद्योगांचं हजारो कोटी रुपयांचं कर्ज राईट ऑफच्या नावाखाली माफ केलं जातं, परंतु आत्महत्याच्या उंबरठ्यावर असलेल्या शेतकऱ्याकडे नव्हे तर आमच्या मायच्या कपाळाचं कुंकू पुसल्या चाललं, आमचा बाप त्या ठिकाणी फासाकडे पाय ओढल्या चाललं, परंतु हे शासन प्रशासन आमच्या कर्जमाफीकडे लक्ष द्यायला तयार नाही. ना शेतकऱ्यांच्या कुठल्या प्रकारच्या मालाला भाव आहे, मालाच्या भावाचा आता तर प्रश्नच गेला. का तर आमच्या शेतामधलं माल त्या ठिकाणी वाहून गेला, नव्हे तर आमच्या शेतामधली संपूर्ण माती त्या ठिकाणी खरडून गेली. दोन दोन चार चार वर्ष काय काय शेतामध्ये आम्हाला पेरायचं काम नाही भावांनो. खरं.